ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगरावर अन्न औषध प्रशासनाची पेढे विक्रेत्यांवर कारवाई, मुदत संपलेले 50,000 रुपये किमतीचे पेढे केले नष्ट. जोतिबा डोंगर येथे 23 एप्रिल रोजी होणाऱ्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर अन्न औषध प्रशासन विभागाने पेढे विक्रेत्यांवर कारवाई करत मुदत संपलेले 50,000 रुपये किमतीचे पेढे नष्ट केले आहेत.
जोतिबा डोंगर येथे प्रसाद म्हणून पेढ्यांची मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते. हे पेढे भेसळयुक्त आणि भाविकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होईल असे पेढे ज्योतिबा बाजारपेठेत विकले जात असल्याच्या तक्रारी झाल्या होत्या. या तक्रारीनुसार अन्न प्रशासनाने DN Shirke आणि मंगेश लवटे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 दिवसात पेढे विक्रेत्यांवर कारवाई करत सुमारे 50,000 रुपये किमतीचे 150 किलो पेढे नष्ट करून टाकले आहेत. या कारवाईवेळी पेढा आणि कलाकंद यांच्या प्रत्येक पॅकिंगवर उत्पादन तिथी आणि मुदतबाह्य तिथी लिहूनच विक्री करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
सालाबादप्रमाणे यावर्षी श्री ज्योतिर्लिंग यात्रा वाडी रत्नागिरी ही आता 21 ते 24 या काळात होत आहे. त्याच्या अनुषंगे यात्रापूर्व कामकाजाचे नियोजन केलेलं आहे. गेले 15 दिवस आमच्या अन्न आणि औषध प्रशासनातर्फे विविध अन्न विक्रेते तसेच हॉटेल उत्पादक यांच्या सगळ्या तपासण्या करून त्यांना योग्य त्या सूचना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी श्री लवटे यांनी या सध्या या कालावधीमध्ये 150 किलो मुदतबाह्य झालेला पेढा, बर्फी असे नाशवंत पदार्थ जप्त करून जागेवर नष्ट केलेले आहेत. तसेच त्याची किंमत जवळजवळ 48,000 रुपये आहे. तसेच यात्रा कालावधीमध्ये 21 ते 24 या कालावधीमध्ये प्रशासनातर्फे 4 अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांची पथके स्वतंत्रपणे नेमणूक केलेली आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचं कामकाज सुरू राहणार आहे. सगळ्या हॉटेल व्यावसायिकांना तसेच अन्न व्यावसायिकांना त्यांनी चांगलं स्वच्छ आणि निर्भेळ अन्न पुरवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. Yes.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.